आणि जेव्हा तिच्या घरावर जप्ती आली तर माझ्यावर सुद्धा देवगिरी नागरिकचं कर्ज होतं. मी पटकन भरून टाकलं, म्हणजे दुसरी जप्ती आपल्याकडे नको यायला. आणि जेव्हा एक शिस्त लावायचा जेव्हा प्रयत्न होतो त्या टायमाला त्या कमिटीचा चांगल्या प्रकारे व्याप वाढतो. बटाटे, तुम्ही सर्व अडचणी सांगितल्या, या अडचणी नेहमी असतात, येतात. मूळ जर प्लॅनिंग केलं तर कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. टेंडर काढायचं, वर्क ऑर्डर द्यायची, नंतर बांधकाम परमिशन मागायची, हे सगळं उलट गाडं चालतं. तुम्हाला आता टॅक्समध्ये माफी पाहिजे होती, तुम्हाला जे काही व्याज लावायचा होता लावला होता कॉर्पोरेशनने, आम्ही सर्वांनी कमिशनरला सांगितलं, परंतु आता त्याचे राहिलेले पैसे भरले की नाही मला माहित नाही, तेही पैसे पटकन भरून टाका. एकदा चांगलं काम करायला सुरुवात केली तर लोकांचा विश्वास प्राप्त होतो. जास्त वेळ बोलणार नाही, पावसाची रिमझिम सुरू आहे. फक्त एक सांगेन, आंबा महोत्सव उशिरा इथं सुरू झालेला आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र झाल्यानंतर आपल्याकडे आलेला आहे. आता ही जबाबदारी तुम्ही इथलचे चेअरमन म्हणून तुमचे आहे. कधी तुमच्याकडे काही मागितलं नाही, दोन-चार आंब्याच्या पेट्या माझ्याकडे जरूर पाठवा. एवढा तर अधिकार माझा बनतो का नाही? मला बाकीच्या भानगडीत काही घेणं देणं नाही, पण आंबे आहेत सगळे सोलापूरचे, तिकडचे भाकरी आहेत, ते पाठवलं तर मनाला थोडंसं समाधान लागेल. आणि ते गोड पाठवलं तर आंबटच पाठवशील, म्हणून ते पाठवतात असे पाठव की ज्याच्यामुळे कमीत कमी तुझ्या खाल्ल्या मिठाला आम्ही जागू आणि पुन्हा तुला दंड लागला तर माफ करू. आता आंब्याचे दोन पेट्या केवढ्याचे असतील, ताबडतोब म्हणायला लागलं की ते हप्ते पाडून द्या साहेब. वा रे वा व्यापारी. अरे आपल्याला शेतकऱ्याचं हित पाहायचंय दादा. संचालक एवढे स्ट्रॉंग आहेत, सगळे संचालक माझ्या ओळखीचे आहेत आणि त्यांच्यासारखे माणसं कोणी नाही. राजकारण आम्ही तुमच्यापासूनच शिकतो रे बाबा. मार्केट कमिटीचं राजकारण ज्याला जमलं त्याला जिल्ह्याचं राजकारण जमलं असं समजतात. म्हणून तुमचा आवाका आम्हाला माहीत आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी लेट होणं हे यापुढे होता कामा नये. एक चांगलं काम करा आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी, एक पुढे जायसाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू. जे चांगलं काम असेल त्यासाठी कधीही आम्ही कधी मागं पुढे पाहणार नाही. तुम्हाला जेही आवश्यकता लागेल ते निश्चित आम्ही पुरे करू. नानासारखे नेते आपल्याला जेव्हा मार्गदर्शन करतात तेव्हा त्यांच्या नावाचा साजेसं काम हे मार्केट कमिटीने करावं अशी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.